नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Star Pravahवरील थोडं तुझं थोडं माझं ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. शेवटच्या एपिसोडचं शूटिंग नुसतंच पार पडलं. या मालिकेत मानसीची भूमिका साकारणारी अभिनेत्री शिवानी सुर्वे हिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. तिने सेटवरील फोटो आणि अनुभव शेअर करत मालिकेला भावनिक निरोप दिला आहे. थोडं तुझं थोडं माझं मालिकेच्या सेटवरील फोटो शेअर करत लिहिले की थोडं तुझं थोडं माझं या सुंदर प्रवासाचा आज शेवट झाला. कोणताही प्रोजेक्ट सुरू करताना आपल्याला माहिती असतं की एक दिवस तो संपणार आहे, कारण प्रत्येक चांगल्या गोष्टीचा शेवट असतोच आणि आज आम्हाला असं वाटतंय की आम्ही एक वर्तुळ पूर्ण केलं आहे. प्रिय प्रेक्षकांनो, तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. मानसीवर तुम्ही जे प्रेम केलं ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आम्ही तुमचे नेहमीच ऋणी राहू. तिने पुढे सहकलाकारांसोबत लिहिले की मानसी कुलकर्णी, तुम्ही मला अनेक प्रकारे प्रेरणा दिली. तुम्ही अशी महिला आहात जिच्याकडे मी आदराने पाहते. तुम्ही एक खंबीर आणि तरीही साहस स्त्री आहे. सगळ्यांना ज्या प्रकारे हसवतो, मी तुझी खरी ताकद आहे. तू प्रत्येक बॉलवर सिक्सर मारतो. प्रणव प्रभाकर शांत घोडा, शांत, संयमी आणि सौम्य, प्रत्येक अर्थाने एक खरे सज्जन. अमोघ चंदन सर्वात चांगल्या अर्थाने एक नटखट आहात. अनुभवाने वरिष्ठ असूनही मनापासून आनंदी आणि लहान मुलासारखे आहात. तुमच्यासोबत काम करताना खूप मला मजा आली. त्रिवेद फडके स्पष्ट, व्यावसायिक आणि ज्याच्यासोबत काम करण्याचा मला खूप आनंद झाला. मानसी घाटे, तुझ्यासोबत जास्त शूटिंग करायला मिळालं नाही, पण तू ज्या प्रकारे खंबीरपणे उभी राहिलीस त्यासाठी मी तुझी खूप आदर करते. अंजली जोगळेकर आणि चंद्रशेखर कुलकर्णी, तुमच्याबद्दल बोलायला शब्दही अपुरे पडतात. शिवानी पुढे म्हणाली की आणि अर्थातच आमचे captain of the ship Shri Chandrakant Kanse sir. मी अशा शांत दिग्दर्शकांसोबत कधीही काम केलं नाही जो कोणत्याही परिस्थितीत शांत राहतो. तुम्हाला सलाम. बॉस शांत असेल तर टीमही शांत राहते. हे सर्वात मोठं शिकवण मला तुमच्याकडून मिळालं. खरं सांगायचं तर हे सर्वात मोठं शिकवण तुमच्याकडून मिळालं. खरं तर सांगायचं तर आपला एकत्र वेळ कमी होता आणि तुम्हाला माहीत आहे की मला मनमोकळेपणाने बोलायला वेळ लागतो, पण मालिका संपली तेव्हा मला वाटलं की आपण आता कुठेतरी हरवलो आहोत. तुम्ही प्रतिमेचा एक साठा आहात आणि तुम तुमच्या व्यक्तिमत्वासाठी आणि तुमच्या कल्पना शक्तीसाठी मी तुमचा नेहमीच आदर करेन. आणि आता माझ्या पडद्यामागील सुपर हिरोईन माझ्या ग्लॅम स्वाभिमानाने जगेल. शांतपणे मदत करणारा, जो कुणालाही न कळता शंभर गोष्टी ठीक करतो, सनी पाटेकर, माझा मेकअप जादूगर, मला रोज कॅमेऱ्यासाठी तयार केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.